विठ्ठल भगवान की जय. रामाचे अभंग. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मृदुबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. मृदुबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. ज्याची अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी तो हृदयी. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो का आपुले. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. दया करणे जे पुत्राशी तेची दास आणि दासी. तुका म्हणे सांगू किती त्याची भगवंताची मूर्ती. तुका म्हणे सांगू किती तेची भगवंताची मूर्ती. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप कृपावंत. काय पतित मी कृपा वर्णू. अवतार तुम्हा धराया कारण. उद्धारावे जळ जी जन जळ जीव. वाढले सुख भक्तिभाव धर्म. कुळाचार नाम विठोबाचे. कुळाचार नाम विठोबाचे. तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप कृपावंत. काय पतित मी कृपा वर्णू. कुळाचार नाम वाढिले सुख भक्तिभाव धर्म. वाढिले सुख भक्तिभाव धर्म. कुळाचार नाम विठोबाचे. कुळाचार नाम विठोबाचे. तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप कृपावंत. काय पतित मी कृपा वर्णू.
तुला चार नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय पतित मी कृपा वर्णू, काय पतित मी कृपा वर्णू. दसरा दिवाळी तोची माझा सण, दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील, सखे हरिजन भेटतील. अमुप जोडिल्या पुण्याच्या राशी, अमुप जोडिलिया पुण्याची राशी, पार त्या सुखाशी नाही लेखा, पार त्या सुखाशी नाही लेखा. दसरा दिवाळी तोची माझा सण, दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील, सखे हरिजन भेटतील. धन्य दिवसाजी झाला सोनियाचा, धन्य दिवसाजी झाली सोनियाचा, पिकले हे वाचा राम नामे, पिकली हे वाचा राम नामे. दसरा दिवाळी तोची माझा सण, दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील, सखे हरिजन भेटतील. तुका म्हणे काय होऊ उतराई, तुका म्हणे काय होय उतराई, जीव ठेवी पायी संतोषी संताची या, जीव ठेवी पायी संताची या. दसरा दिवाळी तोची माझा सण, दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील. दिवाळी दसरा तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील. विठोबा रुक्माई की जय, पंढरीनाथ भगवान की जय, तुकाराम महाराज की जय. तुकाराम महाराजचे अभंग.